हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण इयत्ता सातवी विषय इंग्रजी याची दुसरी घटक चाचणी पाहणार आहोत. सन 2023-24चा हा एक पेपर आहे. तर पहिला क्वेश्चन बघा, Read the following unseen passage and carefully answer the questions. म्हणजे हा उतारा तुमचा बाहेरचा आलेला आहे, टेक्स्टबुकमधला नाही आहे. मी पॅरा तुमच्यासाठी रीड करतो बघा. We started our journey in good weather. We were going to India. The journey from England to India took many months. We spent the winter in Africa. Then we started again. The winds became stronger. We took down the sails. After many days the storm ended. तिथं ई हवं बघा. The sailors were happy. First question आहे, where were they going? कुठे चालले होते? They were going to India. Second question आहे, why did they take down the sails? म्हणजे जी बोट आहे त्यांची किंवा शिप आहे त्याची सेल्स त्यांनी डाऊन का केले, म्हणजे खाली का घेतले? They took down the sails because the winds became stronger. वारा सोसाट्याचा सुटल्यामुळे त्यांनी ते खाली घेतलेलं आहे. Where did they start from? कुठून स्टार्ट केलं? They started from England. इंग्लंडवरून start केलेलं आहे बघा त्यांनी. Why were the sailors happy? After many days the storm ended, so the sailors were happy. म्हणजे वादळ थांबल्यामुळे ते हॅपी आहेत. पाचवा क्वेश्चन आहे, what season of the year was it then? मग नंतर कोणता सीझन आहे? तर बघा, वादळ वगैरे थांबलेलं आहे, आत्ता विंटर सीझन आहे. Write down the related words to the following words. फॅमिलीशी रिलेटेड शब्द लिहायचे आहेत, दोन दोन लिहायचे आहेत. फॅमिलीशी संबंधित बघा, मदर, फादर, ब्रदर, तुम्ही हाऊस लिहू शकता, होम लिहू शकता, कुठलेही रिलेशन लिहिले तरी चालतील. त्यानंतर स्कूलशी related bench, bell, library, classroom आहे, डस्टर आहे, कोणतेही लिहिले तरी चालतील. फूडशी संबंधित बघा, स्वीट आहे, राईस आहे, रोटी आहे. You can write anything, म्हणजे तुम्ही काही लिहू शकता संबंधित असं. यानंतर पुढील प्रश्न बघा दुसरा, Fill in the blanks with correct preposition. तर the students are in their classroom, I play with my friends आणि the ball is in between the two players. Why are you not interested? हे वाक्याला पंक्च्युएट करायचं आहे. तर हा एक क्वेश्चन आहे, तर शेवटी क्वेश्चन मार्क आला आहे आणि इन्व्हर्टेड कॉमामध्ये टाकलेला आहे. तुम्ही इन्व्हर्टेड कॉमामध्ये नाही टाकला तरी चालेल. He said I am tired. तर इथं he said झाल्यानंतर कॉमा इंटू इन्व्हर्टेड कॉमा पाहिजे आणि I am tired नंतर full stop, inverted comma complete. या क्वेश्चनला बघा इन्व्हर्टेड कॉमा गरजेचे नाहीत. त्यानंतर क्वेश्चन नंबर 3A बघा, प्लुरल बनवायचे आहेत. कारचं कार्स, बसचं बसेस, मॅनचं मेन. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, Write the past tense. तर कमचं केम होतं, प्लेचं प्लेड, सीचं सॉ. आणि शेवटचा क्वेश्चन बघा, Translate into good Marathi. तर Don't watch so much TV, म्हणजे खूप TV पाहू नका किंवा इतका TV पाहू नका. आणि शेवटचं बघा, Don't waste your food, तुझे अन्न वाया घालवू नकोस किंवा तुमचे अन्न वाया घालवू नका. तर अशा प्रकारे आपला पेपर पूर्ण झाला. काही शंका असेल तर कमेंटमध्ये टाका. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.